नमस्कार विद्यार्थी वर्गांनो, UPSC guide मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जागतिक भूगोल हा तुमचा सामान्य अध्ययन पेपर 1 मधला तिसरा टॉपिक, तिसरा असा महत्वाचा टप्पा. ओके, तर कंटिन्यू करूया आपण इथनं. तर यामध्ये भूगोलाविषयी आपल्याला काय प्रोसेस असतील, काय जागतिक आणि महाराष्ट्र स्तरीय दोन्ही, ओके, त्याविषयी आपल्याला वाचायचं आहे. तर पहिला हा तुमचा सिलेबस आहे, जवळपास 3 टप्प्यात हा मोडला जाऊ शकतो, 3 ते 4 टप्प्यात. मायक्रो डिटेलिंग ज्याला मी म्हणतो, मायक्रो डिटेल मध्ये तुम्हाला तो विभागणी करण्यात आली पाहिजे, लक्षात ठेवा. त्या अनुसारच तुम्ही नोट्स बनवताल, त्या अनुसारच तुम्ही करंट अफेअर्स वाचताल आणि त्या अनुसारच तुम्ही तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत म्हणतो आपण, जे ऑलरेडी UPSC ने विचारलेले आहेत ते तुम्ही लिहिताल, लक्षात ठेवा. ओके, चलो, तर पुढे आहे पहिला तुमचा आहे जागतिक भौतिक भूगोलाचा ठळक घटक. ओके, तर काय असतील geomorphology, climatology, water in atmosphere, हे तर आपण वाचतो बरोबर. तर ह्याच्यामध्ये काय वाचायचं आहे नक्की? ओके, भूआकृतिक शास्त्र असेल, हवामानशास्त्र असेल, वायुमंडलातील पाणी, सागरी शास्त्र, माती निर्मिती. ओके, तर हे बरोबर आहे, हे प्रोसेसेस आहेत किंवा हे जे वैशिष्ट्यच आहेत काय काय गोष्टीचे. ओके, फॉर एक्झाम्पल क्लायमेटॉलॉजी काय आहे बाबा, क्लायमेटॉलॉजी मध्ये काय काय वाचू शकता भाऊ तुम्ही? ओके, तर हीट ट्रान्सफर किंवा हीट बजेट काय असतं, हीट बजेट आपल्या ऍटमॉस्फिअरचं, त्याच्याबद्दल तुम्हाला विचारतील, बरोबर. हीट बजेट एक चांगला टॉपिक आहे. ओके, आणि त्याला करंटला रिलेटेड कसं करशील, म्हणजे हीट बजेट हे तुमच्या क्लायमेट चेंज म्हणतो आपण, त्याच्यामुळे कसं विस्तार किंवा इम्बॅलन्स झालंय म्हणतो ना आपण, की कसं बदललंय किंवा डिस्टर्ब झालंय, त्याबद्दल तुम्हाला विचारण्यात येतील. करंटशी लिंक करायचं आहे, सगळ्या गोष्टी करंटशी लिंक करायच्या. ओशनोग्राफी म्हणजे सागरशास्त्राबद्दल पण तेच आहे की समुद्रातलं जे पाणी आहे ते सारखं क्लायमेट चेंजमुळे जे गरम होत आहे किंवा तुमचे बर्फ वितळत आहेत, त्याच्यामुळे होणाऱ्या मासेमारी ह्यांच्यावरती किंवा सातत्याने येणाऱ्या सुनामी ह्याच्यावरती कसं, किंवा चक्रीवादळ तयार होणं सातत्याने, हे कसे काय होतात? अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार होण्याचं कारण काय सांगा? बे ऑफ बंगालमध्ये ठीक आहे, होत होतं, नैसर्गिक गोष्टी होत्या, पण अरबी समुद्रात सध्या प्रमाण 1.5 पटाने वाढलेलं आहे अरबी समुद्राचं चक्रीवादळ येण्याचं. तर या गोष्टी यात वाचायच्या आहेत, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक गोष्टी ह्याच्यातल्या तुम्हाला करंटशी लिंक करता आल्या पाहिजेत. ओके, लिंक करता आल्या पाहिजेत, तर तुम्ही UPSC किंवा जे म्हणतात ना वर्णनात्मक डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न अभ्यास करणं म्हणजे हे, ह्यात तुम्ही काय करणार, फॅक्ट्स वाचून फायदा नाही किंवा जे तुम्हाला NCERT दिलेल्या गोष्टी आहेत त्याबद्दल तुम्ही एक थोड्याशा गोष्टी करू शकता. तुमच्या उत्तरात 30%च रिफ्लेक्ट करणार आहेत त्या गोष्टी, लक्षात ठेवा. क्लायमेटॉलॉजी किंवा कुठल्याही गोष्टी त्याबद्दल तुम्ही डेफिनेशन पाठ करू शकता बाबा, त्याची काय जी व्याख्या असेल ती पाठ करू शकता, त्याबद्दल थोडेसे लिहू शकता. किंवा प्रकार असतील, प्रकार विचारला तर प्रकार, किंवा चक्रीवादळ कशामुळे तयार होतो बाबा, कशामुळे, काय काय कंडिशन आहेत, काय काय त्याला रिझन्स आहेत, काय कारण आहेत बाबा, त्याबद्दल 4-5 आपल्याला गोष्टी माहिती आहेत, ते तुम्ही लिहू शकता. पण ह्याच्यासाठी अनालिसिस लागणार आहे की बाबा क्लायमेट चेंज होते त्याच्यामुळे अरबी समुद्रात जास्तीत जास्त चक्रीवादळ तयार होते. ह्यासाठी तुम्हाला करंट अफेअर्स किंवा जे म्हणतात ना विश्लेषणात्मक ती गोष्ट तुम्हाला पाहिजे, लक्षात ठेवा, अनालिसिस. ओके, चलो दुसरं बघूया टायटल. तर दुसरी गोष्ट आहे जागतिक व उपखंडीय नैसर्गिक संसाधनाचे वितरण, म्हणजे काय, डिस्ट्रीब्युशन ऑफ रिसोर्सेस. ओके, खनिज असू किंवा तुमचे नॅचरल रिसोर्सेस असू तुमचे, ओके, ते कसे कसे वितरण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी काय भौगोलिक काय कारण आहेत, लक्षात ठेवा. ओके, भौगोलिक कारण काय आहेत त्यासाठी, ते महत्वाचं आहे. तुम्ही बघितलं असेल ocean and continental <clears throat> plate tectonic theory असती माहिती आहे, त्याच्यामुळे जे कन्व्हर्जन्स होतं, ओके, त्याच्यामुळे काय होतं, ओके, तिथंच तर जास्ती तुमचे खनिज वगैरे सापडले जातात, ओके, किंवा कॉन्टिनेंटल शेल्फ जे आपण म्हणतो, ओके, तिथं जास्त फॉसिल फ्युएल्स कसे काय सापडतात, म्हणजे जे तुमचे तेलाचे साठे असेल, ओके, ते तिथं कसे काय सापडले जातात जास्ती, तर ह्यासाठी एक भौगोलिक प्रोसेसेस आहेत, लक्षात ठेवा. त्या कारणानुसार तुम्हाला ते उत्तर द्यायचे. ओके, असे रॅन्डम तर नाही सापडत कुठेही. ओके, तर ते तुम्हाला विचारणार, लक्षात ठेवा. जगभरातील एकतर दक्षिण आशियातल्या आणि भारतीय उपखंडात सही. ओके, भौगोलिक, ओके, भूगर्भशास्त्र व हवामानीय घटकांवरती आधारित, बरोबर आहे. हे तिन्ही रिझन आहेत, प्रत्येक गोष्टीला हे तिन्ही रिझन आहेत. जसं तेच म्हटलो की बाबा नॉर्थ सी मध्येच जास्त फिशरीज का आढळते किंवा गल्फ स्ट्रीम मध्येच का आढळते, कारण तिथं थंड आणि गरम ओशन करंट्स जे म्हणतो आपण पाण्याचा, तिथं जे जाऊन मिलन होतं किंवा मिश्रण होतं, त्याच्यामुळे जे फायटोप्लांक्टन्स जे आहेत आपले, फायटोप्लांक्टन्स माहिती आहे तुम्हाला, तिथं ऑक्सिजन निर्मिती जास्त होते किंवा अपवेलिंग होतं. अपवेलिंग म्हणजे खालचं पाणी वर येणं आणि ते तुम्हाला तुमचं ऑक्सिजन किंवा फायटोप्लांक्टन्स वरती आणणं, ते माशांना ते खायला आवडतं. लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टीला एक रिझन आहे, कारण आहे, एक लॉजिक आहे, त्याच्यामुळेच हे प्रोसेसेस आहेत. या गोष्टी तुम्हाला सायन्स म्हणून वाचायचे. ओके, आतापर्यंत तुम्ही फॅक्ट म्हणून वाचत असताल, ओके, पण आता हे सायंटिफिकली वाचायचे की असंच का होतं बाबा. ओके, पुढे आहे नॅचरल रिसोर्सेस म्हणजे नैसर्गिक संसाधन, तेच मगाशी बोललो तसं की त्यांचं वितरण, डिस्ट्रीब्युशन कसं काय बाबा जास्त आलं आणि त्याच्यामुळे होणारं जे म्हणतो ना आंतरराष्ट्रीय किंवा जिओ पॉलिटिक्स, त्याच्यावरनं होणारं आंतरराष्ट्रीय राजकारण. आज चायना झालं, तैवान झालं, यांच्याकडे जे म्हणतो तुम्ही रेअर अर्थ एलिमेंट्स, अमेरिका झालं, जे तुमच्या सेमी कंडक्टर किंवा खूप साऱ्या कम्प्युटर्समध्ये वगैरे चिप बनवतो आपण, हे सगळे महत्वाचे खनिज जे आहेत ना एकदम रेअर आहेत ते, म्हणजे एकदम सापडत नाहीत, सगळ्या देशांकडे नसतात. आज त्यांच्या आधारित ते अख्खं जे तुमची ट्रेड सिस्टीम आहे, आंतरराष्ट्रीय ट्रेड सिस्टीम आहे, ती आज ती कंट्रोल करतायत, लक्षात ठेवा. का तर हे त्यांच्याकडे नॅचरल डिस्ट्रीब्युशन खूप चांगलेलं आहे. आपल्या इथं पण आहे, आपल्या इथं पण सापडले गेले, काश्मीरमध्ये सापडले गेले, पण आपल्या इथं तेवढं त्याची काय म्हणतात त्याला हार्नेस करण्याची किंवा उत्क्रांत करण्याची आपल्याकडे ताकद आहे का? नाही आहे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? या गोष्टी पण तुम्हाला इथं सोल्युशनमध्ये किंवा जे समस्या त्याचा सोल्युशन पार्ट आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगता आलं पाहिजे ह्या गोष्टी. आलं लक्षात? ओके, चला पुढे बघूया. तर पुढचं आहे लोकेशन ऑफ इंडस्ट्रीज, म्हणजे हा जो उद्योग आहे त्याची जी जागा आहे ती कशावर ठरली जाते, बरोबर आहे. आपण आत्ताच बघितलं की तुमच्या रिसोर्स आहेत जे, बरोबर, हे संसाधन जे आहेत हे सगळे विस्थापित आहेत ना, वेगवेगळीकडे आहेत, आणि त्या आधारितच तिथं त्या जे तुमचे उद्योगीकरण होणार आहे, ओके, जे इंडस्ट्रीज होणार आहेत ते तिथं त्या रिसोर्सेस वरतीच तर डिपेंड असणार आहेत. ओके, तर त्यासाठी काय काय फॅक्टर्स असणार आहेत, ओके, त्यासाठी काय काय घटक आहेत, मग ती तुमची प्राथमिक असू, द्वितीय असू किंवा तृतीय असू, ओके, प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, तिन्हीपैकी कुठलीही असू. आज बँगलोरमध्ये आयटीचं खूप वावर आहे का? बँगलोरमध्ये जास्त शिक्षण आहे ना, इंजिनियर लोक जास्त आहेत त्यांच्याकडे, त्यांच्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी खूप चांगल्या आहेत, टॅक्सेशनच्या, टॅक्सची सवलत देतात त्यांना, बरोबर, हेच आहे ना, बरोबर. भौगोलिक घटक आहेत, जॉग्राफिकल रिझन्स आणि नॉन जॉग्राफिकल रिझन, अभौगोलिक घटक म्हणतो त्याला आपण. भांडवल आहे, बाजारपेठ आहे बाबा तिथं काम, बरोबर, लेबर फोर्स आहे, कामगार खूप पद्धतीने त्यांना जास्त अवेलेबल आहे तिथं. भौगोलिक काय असू शकतं बाबा, हवामान, बरोबर, बँगलोरचं हवामान पण चांगलं आहे, बरोबर. दुसरं काय असू शकतं बाबा, तिथं जलस्रोत आहेत का बाबा, वॉटर, पाणी खूप महत्वाचं आहे, कुठल्याही उद्योगासाठी पाणी खूप महत्वाचं आहे. तिथं वीज तयार होतीये का बाबा, बरोबर, खनिज आहे का तिथं, ओके. तर मी एक तुम्हाला बँगलोरचं उदाहरण सांगितलं, पण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे जर मुंबईच्या पट्ट्याला गेलं तर केमिकलच्या फॅक्टरीज खूप आहेत बघितलं गेलं तर, तर ते का आहेत, तर तेच पाणी, समुद्र एकतर जवळ आहे, परत शहराजवळ आहेत, जेणेकरून तुमचे जे औषधी गोष्टी बनतायत त्यांना लगेच एक मार्केट अवेलेबल होत आहे. ओके, आले लक्षात? हा महत्वाचा टॉपिक आहे आणि फेवरेट आहे. परत खूप म्हणजे ह्याच्यावरनं एक दोन प्रश्न तुम्ही अपेक्षित करू शकता. प्रत्येक वेळी एखादी एक इंडस्ट्री तुम्हाला विचारणारच आहेत, कुठल्या ना कुठल्या उद्योगाबद्दल ते विचारणारच आहेत, प्रत्येक वर्षी ते विचारतात. ओके, तर यावर्षी तुम्ही करून ठेवा. ओके, सेम साखर कारखाने महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेशमध्येच का आहेत बाबा जास्त आहेत बाबा? तिथं सगळ्यात जो ऊस लागतो म्हणजे जे प्रायमरी रिसोर्स आहे, ओके, जे प्रायमरी घटक आहे तोच तिथं अवेलेबल आहे ना खूप पद्धतीने. परत तुमचे कामगार लोक आहेत ऊस तोडणारे, त्यांना रोजगार आहे तिथं. सरकारने जो FRP दिलाय म्हणजे तेच ना, फेअर रेम्युनरेटिव्ह प्राइसिंग देते महाराष्ट्र सरकार, युपी सरकार जास्त देते. मेन म्हणजे पाणी परत, ओके, पाणी किती पद्धतीने अवेलेबल आहे, आहे ना. तर या गोष्टी सगळ्या आपण इथं वाचतो, नक्की चांगला करा. ओके, आता तुमचा पुढचा आहे जिओफिजिकल फिनॉमिना, म्हणजेच महत्वाच्या भूप्राकृतिक घटना. हा पण एक खूप महत्वाचा टॉपिक आहे. सध्याच्या ह्याच्यात नवीन नवीन गोष्टी होतात बघा. Heat wave, okay, heat wave काय म्हणतात हीट वेव्हला कमेंटमध्ये सांगा, मराठीत प्लीज सांगा. हा, क्लाउड बस्ट, ढगफुटी, ढगफुटी म्हणतो आपण. या सगळ्या ज्या नवीन नवीन फिनॉमिनाज होत आहेत, क्लायमेट चेंज पण रिस्पॉन्सिबल आहे, बरोबर. ओके, आणि भौगोलिक कारण पण याला आहेत. ओके, तर या गोष्टी बद्दल जास्त तुम्हाला आत्ता वाचायचंय, कारण तुम्ही बघितलं तर सुनामी वगैरे हे असे वारंवार नाही गोष्टी होत, किंवा व्होल्कॅनो झालं, अर्थ भूकंप झाला, भूकंप तर होतो, व्होल्कॅनिक ऍक्टिव्हिटी पण होते, बरोबर. तर याबद्दल काय वाचायचंय, एक तर पहिली गोष्ट बेसिक ह्याची तुम्हाला व्याख्या माहीत पाहिजे, डेफिनेशन. दुसरी गोष्ट उदाहरणं, उदाहरणं माहीत पाहिजेत की काय बाबा कुठं आपले व्होल्कॅनो, बॅरन आयलंड काय आपला, कुठं आला बाबा, Barren Island is the only active volcano in India. काय आंतरराष्ट्रीय माउंट स्ट्रॅम्बोली कुठं आहे, माउंट फ्युजी कुठं आहे. ओके, या गोष्टी तुम्हाला उदाहरणं माहीत पाहिजेत, प्रकार माहीत पाहिजेत. शील्ड व्होल्कॅनो काय असतो, ओके, स्ट्रेटोस्फेरिक काय असतो, सॉरी इंग्लिशमध्ये म्हणतोय पण मला तुम्ही सांगा. ओके, हे सगळं माहीत पाहिजे, तुम्ही प्रोसेसकडे लक्ष द्या. ओके, परत काय परिणाम होतो बाबा व्होल्कॅनिक झाल्यावरती. ओके, व्होल्कॅनिक झाल्यावरती अख्ख्या आर्थिक ह्याच्यावरती किंवा सामाजिक ह्याच्यावरती काय परिणाम होतो, ह्या गोष्टी तुम्हाला महत्वाच्या ह्याच्या आहेत. हीट वेव्ह झालं किंवा ढगफुटी झाल्यावरती कसं एक समाजावरती इफेक्ट होतो किंवा काय परिणाम होतो, हे नक्की वाचा. ओके, चक्रीवादळ, चक्रीवादळबद्दल आपण आत्ताच बोललो होतो की काय बाबा, काय कारण काय आहेत, कारण काय आहेत बाबा. जसं 5 कारण आहेत, माहिती आहे? 5 कारण काय आहेत? कोरिओलिस फोर्स, ओके, परत समुद्राची उष्णता, लो टेम्परेचर, माहिती आहे तुम्हाला पण माहित असतील, कारण माहित पाहिजे. परत 2 काय, ट्रॉपिकल सायक्लोन आणि टेम्परेट सायक्लोन, असे 2 प्रकार येतात त्याच्यात. त्याच्याबद्दल काय बाबा, दोघांचे फीचर्स काय, डिफरन्स काय, काय दोघांमध्ये साम्य काय आहे बाबा, काय त्यांच्यात डिफरन्स काय, हे सांगता आलं पाहिजे. परत आत्ता लेटेस्ट मध्ये काय नवीन नवीन कुठले कुठले चक्रीवादळ आले ते. अजून एक गोष्ट सांगतो, त्यांची नावं कशी ठरली जातात ते तुम्हाला माहित पाहिजे. कोण ठरवतं नावं, काय घटक आहेत बाबा वापरले जातात ते नावं ठरवण्यासाठी. ओके, परत अजून एक गोष्ट, NDMA माहिती आहे? NDMA काय सांगा, full form NDMA, National Disaster Management Act. Okay, NDRF काय आहे? तर ही फोर्स आहे. काय गाईडलाईन्स दिले बाबा त्याच्याबद्दल, टेक्नॉलॉजीचा कसा वापर, तंत्रज्ञान कसं वापरून तुम्ही सुनामीचे कमीत कमी तुमचा इफेक्ट कमीत कमी करू शकता. ओके, परत पर्यावरण, पर्यावरण कसं तुम्हाला मदत करू शकतं सुनामीचे जे तुम्हाला इफेक्ट्स होणार आहेत किंवा कॉन्सिक्वेन्सेस होणार आहेत ते म्हणतो ना आपण, ते कमी करण्यासाठी कसे मदत करू शकतं. अनालिटिकल अभ्यास करा. ओके, डोक्याने विचार करा, विचार करा, स्वतःलाच प्रश्न विचारा, बरोबर. मॅनग्रुव्ह, आज माहिती आहे तुम्हाला मॅनग्रुव्हला काय म्हणतात? आज सुनामी आल्यावरती सगळ्यात पहिले आपण जे म्हणतो ना, पहिली ढाल आपली ही मॅनग्रुव्ह आहे, म्हणून मॅनग्रुव्हचं जतन केलं पाहिजे आपण, बरोबर. चलो, हे नक्की वाचा, ह्याच्या प्रोसेसेस वाचा. पुढे काय आहे? ओके, हा आता हा बघा, हा आहे पूर्णपणे कंटेम्पररी म्हणजे करंट अफेअर्स आहे. भौगोलिक वैशिष्ट्यांतील बदल, तेच मी मगाशपासून तेच सांगतो. हे क्लायमेट चेंज जी गोष्ट आहे ना, त्याच्यामुळे ज्या गोष्टीमध्ये बदल होतोय, हिम म्हणजे काय, तेच बर्फ, बर्फाचे प्रदेश तुमचे क्रायोस्फिअर म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये बदल होणारा, हवामानमध्ये बदल होणारा, जलाशयामध्ये बदल होणारा, ग्राउंड वॉटर डिप्लीट होतंय, होतंय की नाही? ओके, वनस्पती आणि प्राणी, जवळपास 60% जे प्राणी आधी जिवंत होते किंवा एक्झिस्ट करत होते ते आज नाही आहेत. कसं काय नाही झालं, बरोबर? तर या गोष्टी वाचायच्या आहेत तुम्हाला. ओके, याबद्दलचा पर्यावरण आणि समाजावर होणारा परिणाम. Yes, already discuss केलेलं आहे आपण हे. ओके, खूप साऱ्या गोष्टी आहेत, मी तेच म्हटलं रिपीटेड प्रश्न आलेले आहेत क्रायोस्फिअरचा. मला सांगा, आर्टिक मधला बर्फ वितळला तर तिथल्या प्राणी ह्यांच्यावरती फरक नाही पडणार का? पोलार बेअर्स ते काय नाही, ते कोण आहेत? ते they are the pioneer species, keystone species. म्हणजे सगळ्यात तुमची जी पिरॅमिड असते, ऊर्जा पिरॅमिड ज्याला म्हणतो आपण, त्याच्यात सगळ्यात हायेस्ट लेवलला ते असतात. आणि ते जर नाहीसे झाले तर संतुलन बिघडेल ना तुमच्या पर्यावरणामधलं. ओके, जास्त तसंच आहे, जास्त हे झालं की एक सांग काय होतं ते, neglected tropical communicable diseases, Zika virus, malaria, chikungunya, हे का वाढले? हे सगळ्या आजार का वाढलेत? Climate change, भौगोलिक वैशिष्ट्यांमध्ये हा बदल होतोय, लक्षात ठेवा. जास्त उष्णता होतीये, जास्त पाऊस पडतोय, ह्युमिडिटी वाढतीये. ओके, सगळं खूप लिंक्ड आहे. तुम्हाला हे अभ्यास केल्यावरती खूप चांगलं समजेल आणि मला माहिती आहे की तुम्ही चांगलं समजून घेताल आणि खरंच हे सगळं लिंक्ड आहे. म्हणून म्हणतो ना की एकदम एकदम समावेश करून अभ्यास करा. पेपर सगळे चारही पेपर फक्त नावाला वेगळे आहेत, लक्षात ठेवा, एकच आहेत सगळं, अभ्यासक्रम एकच आहे, म्हणून असं लिंक करता आलं पाहिजे. आलं लक्षात? तर याविषयी मी तुम्हाला काही सांगितल्या गोष्टी. ओके, मला वाटतंय इथं आपला संपतोय सिलेबस. तर हा महत्वाचा तिसरा टप्पा होता भूगोलाचा. अवघड नाहीये, जवळपास 80 ते 90 मार्क प्रत्येक वर्षी विचारले जातात भूगोलावरती. ओके, तर खूप चांगली तयारी करा, सोपा विषय आहे. प्रत्येक भौगोलिक प्रक्रिया जी आहे त्याचा होणारा इफेक्ट जो आहे, कॉन्सिक्वेन्स आहे, तो सेमच असणार आहे, लक्षात ठेवा. तो सगळ्यांवरती सेमच असणार आहे. काय उष्ण लाट असेल, हीट वेव्ह असेल किंवा ढगफुटी असेल, काय होणार आहे, बरोबर की नाही? सगळ्यांना म्हणजे जी मानव क्षमता आहे ती कमी होणार आहे, ह्युमन रिसोर्सवर प्रॉब्लेम होणारच आहे, लोक कामाला जाऊ शकणार नाहीत, आर्थिक व्यवस्था तुमची थांबवू शकते पूर्ण, दोघांमुळे तेच होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून एकासाठी करून ठेवा, सगळ्यासाठी कामाला येईल. ओके, तर लवकरच आपल्या इथे UPSC guide मध्ये MPSC ची नवीन बॅच सुरू होती. ओके, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न अनुसार आहे, तर पूर्ण मेन्स, प्रिलिम्स आणि इंटरव्ह्यू याचा पाया तुम्हाला बांधला जाईल चांगल्या पद्धतीने. ओके, तर तुम्ही माहितीसाठी या नंबरवर फोन करू शकता. ओके, किंवा ऑफिस आहे ज्ञानप्रबोधिनी पाशीच आहे जवळ, तिथं भेट देऊ शकता. Okay, please, thank you.